शिव पार्वती गजानना,
शिव पार्वती गजानना, रंग चढू दे आमच्या मना. शिव पार्वती गजानना, शिव पार्वती गजानना, रंग चढू दे आमच्या मना. पहिलं नमन आम्ही कोणाला सांगू, पहिलं नमन आम्ही कोणाला सांगू, गणपती राया तुझे चरण धरू, गणपती राया तुझे चरण धरू. शिव पार्वती गजानना, शिव पार्वती गजानना, रंग चढू दे आमच्या मना. दुसरं नमन आम्ही कोणाला सांगू, दुसरं नमन आम्ही कोणाला सांगू, सरस्वतीचे पूजन करू, सरस्वतीचे पूजन करू. शिव पार्वती गजानना, शिव पार्वती गजानना, रंग चढू दे आमच्या मना. अरे तिसरं नमन आम्ही कोणाला सांगू, तिसरं नमन आम्ही कोणाला सांगू, नटराजाचे वंदन करू, नटराजाचे वंदन करू. शिव पार्वती गजानना, शिव पार्वती गजानना, रंग चढू दे आमच्या मना. अरे चौथं नमन आम्ही कोणाला सांगू, चौथं नमन आम्ही कोणाला सांगू, रंगभूमीला कृती अर्पण करू, रंगभूमीला कृती अर्पण करू. शिव पार्वती गजानना, शिव पार्वती गजानना, रंग चढू दे आमच्या मना. अरे पाचवं नमन आम्ही कोणाला सांगू, पाचवं नमन आम्ही कोणाला सांगू, कोकणच्या मातीचा मिजाज धावू, कोकणच्या मातीचा मिजाज धावू. शिव पार्वती गजानना, शिव पार्वती गजानना, रंग चढू दे आमच्या मना. अरे सहावं नमन आम्ही कोणाला सांगू, सहावं नमन आम्ही कोणाला सांगू, श्रोते गणांचे आभार मानू, श्रोते गणांचे आभार मानू. शिव पार्वती गजानना, शिव पार्वती गजानना, रंग चढू दे आमच्या मना. अरे सातवं नमन आम्ही कोणाला सांगू, मुख्य नमन आम्ही कोणाला सांगू, कान्हेरी कानाचे गुणगान गाऊ, कान्हेरी कानाचे गुणगान गाऊ. दशावताराला सुरुवात करू, दशावताराला सुरुवात करू. शिव पार्वती गजानना, शिव पार्वती गजानना, रंग चढू दे आमच्या मना, रंग चढू दे आमच्या मना, अरे रंग चढू दे आमच्या मना.
वा देवा महाराजा, 12 गावच्या 12 वेशीच्या 12 वहिवाटीच्या महाराजा, अरे माझ्या कान्हेरीच्या राजा. तर आज या ठिकाणी नेहरू दशावतार मंडळीचो इथलो कान्हेरीचो खेळ तुझ्या आशीर्वादानं तुझ्या कृपेनं सुरू करता हो रे महाराजा. तरी 12 बाजारचं गणित एक कर, वडाची साल पिंपळात कर आणि आमच्या सर्वांची राखण कर रे महाराजा.
महाराज, आज कोणती गोष्ट आणली आहे सांगायला?
आज मी गोष्ट सांगणार आहे एका 7 वर्षाच्या बालकाची.
7 वर्षाच्या बालकाची म्हणजे बालकथा होय?
होय, पण हे बालक साधं सुद्धा नव्हतं. विश्वाचा अधिपती ब्रह्मधारी लोणी चोरतो यमुनेच्या तीरी.
चोरी म्हणजे फारच उन्हाट बालक होत आहे.
अरे कोणास ठाऊक होतं की हे उन्हाट लेकरू मोठं होऊन सूत्रधार बनेल, त्या युगातल्या सर्वात विध्वंसक युद्धाचा असा ग्रंथ रचेल, असा बोध देईल जो मार्ग दाखवेल या मानव जातीला हजारो वर्षांनंतर सुद्धा. पण विचार करा महाराज, जेव्हा या बालकावर निसर्ग म्हणजे खुद्द इंद्रदेव चालून आले तर काय होईल?
यात विचार काय करायचा?
महाराज, तुम्ही ताल द्या फक्त. अरे हे किसना, अरे हे किसना, अरे हे किसना, अरे गोपींच्या तालावर नाची तो राणा,
हाय रे किसना, हाय रे किसना, हाय रे किसना. गोपींच्या तालावर नाची तो राणा
इंद्रदेव त्याचेवर चालून आला.
आणि इंद्रदेव त्याचेवर चालून आला.
अरे हे किसना, अरे हे किसना, अरे हे किसना,
हाय रे किसना, हाय रे किसना, हाय रे किसना.
गोकुळ नगरी रे निर्मळ तेथे नांदे गोवर्धन धारी.
गोकुळ नगरी रे निर्मळ तेथे नांदे गोवर्धन धारी.
अरे माखन चोरीले निघागर तोडीले,
माखन चोरीले नि घागर तोडीले,
आहे तो भक्तांचा कैवारी.
आहे तो भक्तांचा कैवारी.
गोकुळ नगरी रे निर्मळ तेथे नांदे गोवर्धन धारी.
गोकुळ नगरी रे निर्मळ तेथे नांदे गोवर्धन धारी.
पण महाराज, हा गाई चरवणारा बालकिसन गोवर्धनधारी झाला तरी कसा?
कसा?
कारण गोपींच्या तालावर नाची तो राणा,
गोपींच्या तालावर नाची तो राणा
इंद्रदेव त्याचेवर चालून आला.
आणि इंद्रदेव त्याचेवर चालून आला.
अरे हे किसना, अरे हे किसना, अरे हे किसना,
हाय रे किसना, हाय रे किसना, हाय रे किसना.
आज या धरेवरती इंद्रपूजन आहे. या सकल पृथ्वीवर किती काही राजे असतील, महाराजे असतील, तरीही ते आज माझे पूजन करतील, कारण मी आहे इंद्र, देवराज इंद्र.
अरे अहंकार नडतो तो देवाला,
अहंकार नडतो तो देवाला.
इंद्र म्हणे मी पृथ्वीचा राजा,
इंद्र म्हणे मी पृथ्वीचा राजा,
पण त्यासी नाही ठाऊक,
पण त्यासी नाही ठाऊक.
करतो जनांची फसवणूक.
करतो जनांची फसवणूक.
यमुना नदीच्या तीरावर
यमुना नदीच्या तीरावर
लीला करतो या विश्वाचा राजा.
लीला करतो या विश्वाचा राजा.
गोकुळ नगरी रे निर्मळ, तेथे पूजा चालली इंद्राची.
गोकुळ नगरी रे निर्मळ, तेथे पूजा चालली इंद्राची.
होईल पीक पाणी खुशहाली इंद्र देवाच्या कृपेनी.
होईल पीक पाणी खुशहाली इंद्रदेवाच्या कृपेने.
मग काय चुकलं इंद्राचं? आता देवांचा राजा म्हटल्यावर त्याचीच पूजा करावी ना लोकांनी.
महाराज, इथेच तर देवांचे देवपण दिसून येते. हे वाक्य जरी इंद्राचे असले तरी या विश्वाचे पालन करणारा जगत पालक विष्णू म्हणजे श्री कृष्ण काय बोलला?
काय?
इंद्र जरी हा देवांचा राजा,
इंद्र जरी हा देवांचा राजा,
तरी गोकुळचा रक्षक तो गोवर्धन माझा.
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 माधव बोलला का इंद्र पूजिता,
माधव बोलला का इंद्र पूजिता,
पूजा रे गोवर्धन नर नारी.
पूजा रे गोवर्धन नर नारी.
गोकुळ नगरी रे निर्मळ, तेथे गोवर्धन पूजीला जाई.
गोकुळ नगरी रे निर्मळ, तेथे गोवर्धन पूजीला जाई.
अरे हे किसना, अरे हे किसना, अरे हे किसना.
हाय रे किसना, हाय रे किसना, हाय रे किसना.
कोण कुठला हा कृष्ण? काल आलेला निव्वळ एक बालक काय तर म्हणे 2-3 राक्षसांचा वध केला आणि हे गोकुळचे लोक यालाच देव मानू लागले. अरे गोकुळच्या लोकांची फसवणूक करत हा म्हणतो कसा की त्या गोवर्धनाचे पूजन करा आणि इंद्राचे नाही, माझे पूजन नाही. बहुतेक बहुतेक यास ठाऊक नसावं की देवांच्या राजाचा कोप काय असतो. पण आता आता फक्त कृष्णालाच नव्हे तर समस्त गोकुळवासियांना माझ्या कोपास सामोर जावं लागेल. कोप, या देवराज इंद्राचा कोप.
कोप कोप
कोप कोप कसा कोपला इंद्र बरसला.
बघा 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 गोकुळ नगरीवर, बघा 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 गोकुळ नगरीवर.
कसा कोपला इंद्र बरसला.
ढग बरसले कृष्णाच्या नगरीवर, इंद्राच्या कोपाला कृष्ण तो टिकेला कैसाची बला.
धडधड धडा, दुःखाची कळा, कोडा वाचिला, कैसाची भला, कृष्ण तो टिकेल कैसाची भला, कृष्ण तो टिकेल कैसाची भला.
अहो इंद्र बरसला, इंद्र बरसला, इंद्र बरसला.
इंद्र बरसला हो.
बघा परीक्षा भले जनांची, सोद कशी ती भगवंताची. बघता सोदती श्रीकृष्णाची, तो लीला गोवर्धन करंगळीशी. हा. अरे हे किसना, अरे हे किसना, अरे हे किसना, अरे गोविंद म्हणा की गोपाल म्हणा,
हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा. गोविंद म्हणा की गोपाल म्हणा,
अरे नंद किशोर की माधव बोला,
अरे नंद किशोर की माधव बोला,
अरे हर्ष आहे रे तोची मनाचा,
हर्ष आहे रे तोची मनाचा,
अरे हरिनारायण तोची महाराजा,
हरिनारायण तोची महाराजा.
अरे माझा श्री कृष्ण जगपालक अनिकेत विश्वाचा,
अरे माझा श्री कृष्ण जगपालक अनिकेत विश्वाचा,
अरे माझा मनोहर प्रथम देव अनुरागी भक्तांचा,
अरे माझा मनोहर प्रथम देव अनुरागी भक्तांचा.
अरे सीएचा राम तो त्रेताचा तणिश, द्वापरी राधेच्या प्रेमाचे प्रतीक,
सीएचा राम तो त्रेताचा तनिष, द्वापरी राधेच्या प्रेमाचे प्रतीक,
वैष्णवी यांचाही तोची किनारा, तोची निकष स्वर्गाधारी,
तोची निकष स्वर्गादारी.
अरे माझा श्री कृष्ण मोहन झाला गोवर्धन गिरधारी,
अरे माझा श्री कृष्ण मोहन झाला गोवर्धन गिरधारी.
अरे एका जनार्दनी सुद्धा बोलला,
एका जनार्दनी सुद्धा बोलला,
बाळकृष्णाची लीला न्यारी.
बाळकृष्णाची लीला न्यारी.
अच्छा, म्हणून सुधाकर बुवा बोलतात.
काय
गोकुळ नगरी रे निर्मळ तेथे नांदे गोवर्धन धारी.
गोकुळ नगरी रे निर्मळ तेथे नांदे गोवर्धन धारी.
अरे हे किसना, अरे हे किसना, अरे हे किसना.
हाय रे कृष्णा, हाय रे कृष्णा, हाय रे कृष्णा.
हे काय केलं भगवंता? हे विश्वंभरा, मी मान्य करतो या विश्वाचा पालन करता जगतपिता श्री विष्णूच या गोकुळ नगरीत निवास करतोय. मान्य मान्य की मी आपणास ओळखण्यास चुकलो असेन, पण हे गोकुळवासीय माझी पूजा करतात ते पीक पाण्यासाठीच, आणि माझ्यामुळेच तर निसर्ग आहे, म्हणजे हे माझ्या मार्फत निसर्गाचेच पूजन करत आहेत. मग भक्तांच्या आणि देवाच्या मध्ये येण्याचा अधिकार आपणास कोणी दिला? आज गोवर्धन करंगीवर उचलून तुम्ही गिरीधर झालात खरे, पण उद्या कलियुगात जेव्हा तुमच्या भक्तावर दुःखाचा डोंगर कोसळेल तेव्हा हा गिरधरी काय करणार सांगा भगवंत? या ज्या मानव जातीसाठी तुम्ही एवढे कष्ट घेत आहात, ती जेव्हा उद्या तुमच्या नावाने बोटं मोडेल, निसर्गाची पार राख रांगोळी करेल, तेव्हा तुम्ही काय करणार? तुमचा हा अवतार द्वापरापर्यंत सीमित आहे खरा, पण कलियुगात तुम्ही भक्तांसाठी येणार नाही. तेव्हा त्यांचा एकच तारणहार असेल, निसर्ग म्हणजे मी.
असं आता बोला, आहे का तुमच्या कृष्णाकडे उत्तर की झालं निरुत्तर?
महाराज, सर्वस्येषो योगेशो दुःखेषु च समाधानं प्रश्नानां च उत्तरं स सदा जानाति मानवं. न बाधातं बाधते न क्लेशो तं क्षिपति स कालं प्रतीक्षते स युक्ती च सृजति.
आता हे काय?
महाराज, परमेश्वर हा या अखंड सृष्टीचा अधिपती आहे. तो सर्वेश्वर आहे, योगेश्वर आहे. त्याच्या मनात भूत भविष्यातल्या सर्व प्रश्नांची उत्तरे अगोदरच दडलेली असतात. कोणतीही अडचण त्याच्यासमोर टिकू शकत नाही. तो फक्त योग्य वेळ आणि प्रसंगाची वाट पाहतो आणि मग चमत्कार घडवतो.
पण इंद्राच्या प्रश्नाचं काय?
अहो महाराज, जेव्हा कौरव पांडवांचं युद्ध घडलं, अर्जुन संभ्रमात पडला, तेव्हा श्रीकृष्णांनी या प्रश्नांचं उत्तर फक्त इंद्राला नाही तर संपूर्ण जगाला दिलं.
काय?
ताल तर द्या. अरे हे किसना, अरे हे किसना, अरे हे किसना, कौरव पांडवांच्या युद्ध घडीला
हाय रे किसना, हाय रे किसना, हाय रे किसना. कौरव पांडवांच्या युद्ध घडीला
गोवर्धन धार्याने रथ ओढीला,
गोवर्धन धाऱ्याने रथ ओढिला,
सारथी अर्जुनाचा झाला तो खरा,
सारथी अर्जुनाचा झाला तो खरा,
इंद्राच्या प्रश्नाचा बोध तो केला.
इंद्राच्या प्रश्नाचा बोध तो केला.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम् धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे.